नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेकानंद बिरगाळे पाटील, संचालक किसान ॲग्रोटेक आसना कॉर्नर नांदेड, निळा रोड नांदेड आणि आदित्य ॲग्रोटेक सोमठाणा पाटा भोकर. आज किसान ॲग्रोटेक या तंत्रज्ञानाच्या आधारावर आपण अर्धापूरच्या बाजूला चोरंबा एक गाव आहे आठ किलोमीटर, त्या ठिकाणी हळदीचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर शेतकरी बंधूचं नाव विचारून घेऊ त्यांच्याकडनं आणि त्यांनी जे किसान ॲग्रोटेक तंत्रज्ञान वापरलं त्याच्या माध्यमातून जी त्यांची हळद झालेली आहे ती त्यांच्याकडनं आपण ऐकून घेऊ. नमस्कार, नाव काय सांगा तुमचं बंधू?
नमस्कार. गजानन भीमराव बादशाह.
गजानन भीमराव बाचेवार हे चोरंबे येथील शेतकरी आहेत आपल्याकडं. तर त्यांनी किसान ॲग्रोटेक या तंत्रज्ञान जे वापरलं आहे तुम्ही, तर याला काय काय वापरलं आहे आज?
एक फवारणी घेतली सर.
फवारणी घेतली. फवारणीमध्ये जे आपण फुटव्यासाठी जे फवारणी वापरली होती तर फव एंडॉल असेल, बेन्झिल असेल, रिमोज असेल, ह्याची आपण सगळे पाच औषध एका ठिकाणी मिक्स करून याला फवारणी केली.
हो, एक फवारणी. हो,
फवारणी केल्यानं फुटव्याची संख्या कितीनं वाढली आणि फवारणीच्या अगोदर फुटव्याची संख्या किती होती?
फवारणीच्या अगोदर कुठंतरी एक दोन एक दोन होतं.
बरं
आता प्रत्येक जागी तीन चार पाच तीन चार पाच फुटवा निघाला.
बरं पाच सहा, काही ठिकाणी सहा सात सहा सात पण या ठिकाणी आता जवळपास फुटवे या ठिकाणी दिसालेत.
हो,
आणि पानाची ज्या साईजमध्ये काय फरक पडला आहे?
नाही, पाण्याच्या साईजमध्ये ग्रीनरीमध्ये भरपूर फरक पडला आहे.
हां, मला वाटतं हे केळीच्या पानासारखे हे पानं झाले, तुम्ही पानं बघू शकता. हे हे पुरं ह्या पुऱ्या प्लॉटमध्ये सगळे हे हे जे पानं आहेत, पानाची साईज आणि ग्रीनरी असेल, मध्ये जे लांबी असेल आणि स्टंपची साईज जी आहे, त्याचं जे बूड आहे, बुडाची साईज पण खूप मोठी झालेली आहे.
हो, बाकी पण सुधारणा झाली.
सर्वात महत्त्वाचे आज तुम्ही इथे बघू शकता या ठिकाणी पूर्ण प्लॉट. आणि त्याच्यानंतर तुम्ही याला जे फ्लोअर केन किट वापरलात, हां, ते जे किती बॉटल्या होत्या त्याच्यामध्ये?
हो, ते वापरले ना सर ड्रिचिंग. दहा बॉटल होते.
दहा बॉटल. कसे कसे वापरलात तुम्ही याला?
सगळे एका जागी मिक्स करून ड्रिचिंग केली पिचकारणी.
पूर्ण सगळं एका जागी मिक्स करून फ्लोअर केनच्या किटची ड्रिचिंग केलेली आहे. शेतकरी बंधू, तुमचं नाव काय?
शिवाजी सीताराम कुमनर.
शिवाजी सीतारामराव पोमनर कुमनर सॉरी, हे आपले शेतकरी बंधू आहेत.
कुमनर.
तर पंधरा वीस दिवसाखाली प्लॉटची सिच्युएशन तुम्ही बघितली होती का, काय होती?
हां, हो हो, पहिल्यापेक्षा आता बेटर आहे.
पहिल्यापेक्षा आता बेटर आहे असं तुम्हाला लक्षात आलं. तर याच्यानंतर मी एकच सांगेल की सर्व शेतकऱ्यांनी किसान ॲग्रोटेक या तंत्रज्ञान वापरायला पाहिजे का नाही?
वापरायला पाहिजे.
तर त्याच्यानंतर आता जे आपण याला जे वॉटर सोल्युबल जे खतं दिलेले आहेत पहिले, खताचं जे मॅनेजमेंट केलेलं आहे, आता याच्यानंतर याला जे आपल्याला द्यायचं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आणि दोन पॉईंट आठ. आता बरेच सग शेतकरी काय करतात माहिती आहे का, जसं ही हळद लहान होती मुळात, तर त्यावेळेस आपण त्याला फेरस दिलं, झिंक दिलं, बरोबर आहे.
हं. हं, हं.
परंतु आता हळदीचे जे फुटवे वर आलेले आहेत त्याला फेरस झिंक लागेल ना, बरोबर आहे.
हो.
मग आपण काय करतो, ह्या गोष्टीला आता टाळाटाळ करतो, ते फेरस झिंक आता देत नाही. मग ते फुटवा जे निघाला आहे त्याला पण फेरस झिंक लागणार आहे, त्या फुटव्याचा जे जारवा वाढवायचा आहे त्याच्यासाठी पण ते पण काम करणार आहे. त्याच्यामुळं ते तुम्हाला आता या स्टेपला इथं किक किक औषध ना झिरो बेचाळीस सत्तेचाळीस दोन पॉईंट आठमधून तुम्हाला इथं फॉस्फरस चाललं आहे, पोटास चाललं आहे माल पोकण्यासाठी आणि फेरस पण चाललं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यासोबत तुम्हाला किक द्यावं लागेल, किकनं पुरा जारवा वाढेल. किकमध्ये काय ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये पोटॅशियम ह्युमेट आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट त्याचं आर्सेनिक ॲसिड आहे, कॅडमियम आहे आणि क्रोमियम आहे, हे मॉलिक्यूल आहेत. त्याच्यामुळं काय होईल, ते माल पोकण्यास सुरुवात होईल. आणि त्याच्यासोबत जर आपण ह्युमक टाकलं म्हणजे ऑर्गॅनिक फॉर्ममधलं पोटॅशियम सोनाईट, हे पण याला अतिशय आवश्यक आहे. तर ह्याच्यानंतर आपल्याला आता त्याच्या पुढच्या ट्रीटमेंट ते करायची आता. आणि दरवर्षीचं जे आपलं रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड यावर्षी आपल्याला ब्रेक करून पस्तीस ते चाळीस क्विंटलापर्यंत कसं जाता येईल या दृष्टिकोनातून पुढचं पाऊल आपल्याला या ठिकाणी उचलायचं आहे. धन्यवाद.